भानुशाली महाविद्यालयात व्यसन व अंमली पदार्थ विरोधी व्याख्यानपर कार्यक्रम संपन्न. अरविंद अप्पासाहेब भानुशाली महाविद्यालय, किन्हवली येथे राष्ट्रीय सेवा योजना आयोजित व्यसन व अंमली पदार्थ विरोधी व्याख्यानपर कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर साहेबराव धनवटे, अमोल मडामे, मुख्य संघटक, नशाबंदी मंडळ, महाराष्ट्र राज्य, कमलेश बच्छाव, सहाय्यक पोलीस निरीक्षक, किन्हवली, रवींद्र गुरचळ, ठाणे जिल्हा संघटक, सुनील चव्हाण आदी मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सर्वप्रथम दीप प्रज्वलन करून या मान्यवरांच्या हस्ते त्यांचं स्वागत करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विज्ञान विभागातील प्राचार्य प्रताप झडके यांनी मांडले. मुख्य संघटक श्री अमोल मडामे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना व्यसनाचे दुष्परिणाम सर्वांना सांगितले व तंबाखू, अंमली पदार्थ, दारू या व्यसनापासून दूर राहण्याचे आवाहन केले. सहाय्यक पोलीस निरीक्षक बच्छाव यांनी आपले मनोगत व्यक्त करताना व्यसनमुक्तीचे धडे दिलेच, पण त्याचबरोबर मोबाईलचा अतिवापर टाळण्यास सांगितले व सिंथेटिक ड्रग्समधून होणारे प्रकार टाळण्यासाठी सतर्क राहावे असे सांगून विद्यार्थ्यांना उद्घोषित केले. त्यानंतर रवींद्र गुरसळ यांनी देखील आपले मोलाचे मार्गदर्शन विद्यार्थ्यांना केले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर साहेबराव धनवटे यांनी आपल्या अध्यक्ष भाषणामध्ये महापुरुषांच्या संस्काराचे दाखले देत व्यसन व अंमली पदार्थापासून दूर राहण्याचे आवाहन विद्यार्थ्यांना केले. उपस्थित विद्यार्थ्यांना व्यसन व अंमली पदार्थ या विरोधात शपथ देण्यात आली. या कार्यक्रमासाठी महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, प्राध्यापकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन वनस्पतीशास्त्र विभागाचे प्रमुख प्राचार्य जगदीप जांभेलकर यांनी केले, तर आभार रसायनशास्त्र विभागातील प्राचार्य महेंद्र जानराव यांनी मानले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली. संतोष निर्भवने, तालुका प्रतिनिधी, IB7 news, Kalyan.
कुठल्याही प्रकारचे व्यसन माझ्या आयुष्यात लागू देणार नाही. मी आजीवन निर्व्यसनी राहीन. मी भारताचा नागरिक. भारतातील प्रत्येक व्यक्ती निर्व्यसनी राहण्यासाठी प्रयत्नशील राहील. मी व्यसनमुक्तीसाठी असलेल्या कायद्यांचे काटेकोर पालन करीन आणि नवीन कायदे होण्याकरिता सक्रिय राहीन. मी सर्व नागरिकांमध्ये व्यसनमुक्त समाज निर्माण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्नशील राहून अंमली पदार्थांच्या विरोधात आयुष्यभर कार्यरत राहण्याचा संकल्प करीत आहे. मी राष्ट्रगीत, राष्ट्रध्वज व राज्यघटनेचा आदर करीन. व्यसनमुक्त महाराष्ट्र, सक्षम महाराष्ट्र. जय हिंद.